नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गौरी गणपतीमध्ये गोड खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अशा प्रकारे अतिशय पौष्टिक आणि हेल्दी अशी मस्त अशी झटपट अर्ध्या तासामध्ये तयार होणारी आपण झणझणीत अशी थाळी बघणार आहोत. अतिशय चवदार होते. तर त्यासाठी भिजवलेले एक वाटी मूग घ्यायचे, हिरवे मूग भिजवलेले मूग घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हळद, हिंग टाकायचं आणि 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. नंतर हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, मीठ टाकायचं. तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. त्याचा असा ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर जास्त पण बारीक करू नका, मध्यम आकाराचा मध्यम साईजचा ठेचा करून घ्यायचा आहे. जास्त पण बारीक नको आणि जास्त पण मोठासर नको, अशा प्रकारचा बनवून घ्यायचा. नंतर आता आपण खमंग अशी फोडणी करून घेणार आहोत. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर गॅस बारीक करायचा, मोहरी टाकायची, मोहरी जिरं छान असं तडतडून द्यायचं. नंतर कढीपत्ता टाकायचा आणि आपण जो ठेचा बनवून घेतला होता ना तो सुद्धा टाकायचा. सर्व मिक्स करून घ्यायचं. मूगसुद्धा आपले छान असे शिजून तयार झालेत. भिजवलेले मूग असल्यामुळे ना पटकन शिजतात, अगदी 2 ते 3 शिट्ट्यामध्ये शिजून तयार होतात. त्याला असं पळीच्या साह्याने अगोदर घोटून घ्यायचं, म्हणजे सर्वत्र एकजीव होतं. आपण जी फोडणी बनवली ना त्याच्यामध्ये मूग टाकून घ्यायचे शिजवलेले. चवीला खूप मस्त लागते अशा प्रकारे बनवल्यानंतर. तुम्हाला जितपत कमी जास्त घट्टपणा हवा आहे ना तेवढं तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. सर्व एकत्र करायचं आणि त्याच्यामध्ये ना आता एक 5 ते 7 मिनटं छान असं दणकून मध्यम गॅसवरती उकळून घ्यायची भाजी, शिजवून घ्यायची व्यवस्थित. 1 ते 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकायचं, ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 मिनटं भाजी छान अशी शिजवून द्यायची. अतिशय चटपटीत भाजी बनवून तयार होते. तव्यामध्ये ना असे 10 ते 12 मिरच्या घ्यायच्या, लसूण पाकळ्या घ्यायच्या, कच्चे शेंगदाणे घ्यायचे आणि छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आपल्या डाग पडेपर्यंत मिरच्यांना आणि शेंगदाण्यांना सुद्धा. अशा प्रकारे तुम्ही तव्यामध्ये ठेचा बनवून बघा, चवीला खूप भारी लागतो. तेल न टाकता अगोदर असंच भाजून घ्यायचं आणि छान असं भाजून झाल्यानंतर तेल टाकायचं. आता बारीक गॅसवरतीच असं खमंग भाजून घ्यायचं सर्व साहित्य. कलर किती छान आलाय बघू शकता तुम्ही आपल्या ठेच्याला. अशा प्रकारे तेलामध्ये 1 मिनिटभर भाजून घ्यायचं, म्हणजे ठेचा चवीला जास्त तिखट लागत नाही. चवीनुसार मीठ टाकायचं. 2 ते 3 मिनिटं असं थंड होऊ द्यायचं त्याला.
व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आता एखादा पेला किंवा ग्लास घ्यायचा अशा प्रकारचा आणि त्याच्याने ना असं तव्यामध्येच ठेचा स्मॅश करून घ्यायचा. थोडंसं गरम असल्यामुळे अगदी 2 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो, अगदी पटपट बनवून तयार होतो. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मस्त झणझणीत असा ठेचा बनवून तयार होतो. अशा प्रकारे तव्यामध्ये ना तुम्ही ठेचा नक्की एकदा ट्राय करून बघा, चवीला खूप छान लागतो. तर मस्त अशा प्रकारे ठेचा घ्यायचा, त्याच्यावरती तेलाची धार किंवा तूप सोडायचं, लोणच्याची फोड घ्यायची मस्त, आपण जी मुगाची भाजी बनवून घेतली ना ती घ्यायची आणि गरम गरम भाकरीसोबत खाऊन घ्यायचं. खूप चवीला छान लागते, नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आपल्या रेसिपी आवडत असतील ना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही थाळी कशी वाटली ना ती सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.